अपघातग्रस्तांना आता मोफत उपचार मिळणार. हो, बरोबर ऐकलात तुम्ही. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी अठ्ठावीस मार्चला एक महत्त्वपूर्ण घोषणा केली, कॅशलेस ट्रीटमेंट योजना. या योजनेअंतर्गत रस्ते अपघातग्रस्त व्यक्तीला अपघातानंतर चोवीस तासांच्या आत पोलिसांना माहिती दिल्यास सरकार त्यांच्या सात दिवसाच्या उपचारांसाठी दीड लाखापर्यंतचा खर्च उचलणार आहे. तसेच हिट अँड रन प्रकरणांमध्ये मृत्यू झाल्यास पीडितेच्या कुटुंबियांना दोन लाखाचे सानुग्रह अनुदान दिले जाणार आहे. ही योजना मार्च दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू झाली आहे. यामुळे रस्ते अपघातानंतर वेळेत उपचार मिळून अनेकांचे प्राण वाचणार आहेत. आता यासाठी अर्ज कसा करायचा विचार करताय? अपघात झाल्यानंतर तातडीने रुग्णालयात दाखल व्हा. चोवीस तासांच्या आत जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये अपघाताची नोंद द्या. नंतर संबंधित रुग्णालय आणि पोलीस यांच्यामार्फत ही योजना लागू होते. अतिरिक्त कागदपत्रे आणि ऑनलाईन फॉर्म भरायची गरज नाही. ही स्वतःहून सक्रिय होणारी योजना आहे. ही माहिती लवकरात लवकर सर्वांना शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला फॉलो करा.